ताज्या बातम्या आणि वैविध्यपूर्ण माहितीसाठी हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉनवर प्रेस करा.
शेतकरी कामगार पक्षाचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख आपल्यासोबत आहेत. मंडळी, आपल्याला माहीत आहे की सांगोला नगर परिषदेचा निवडणुकीचा निकाल लागलेला आहे आणि या निकालामध्ये नगराध्यक्षपदाचे उमेदवार हे शिवसेनेचे उमेदवार विजयी झालेले आहेत. सांगोला शहर विकास आघाडीच्या उमेदवाराचा पराभव झालेला आहे. मात्र या निवडणुकीमध्ये शेतकरी कामगार पक्षानेही यश संपादन केलेलं आहे. त्याच अनुषंगानं आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख आपल्यासोबत आहेत. साहेब, निकाल घोषित झालेला आहे, मात्र शेतकरी कामगार पक्षाला जे काही यश मिळाले आहे तुलनेत इतर तुमच्या शहर विकास आघाडीच्या तुलनेत, तर या यशाकडे कसं पाहता?
जनतेने दिलेला कौल असतो. प्रत्येक निवडणूक वेगवेगळी असते. माझ्या निवडणुकीमध्ये शहरातून मला लीड होती आणि आम्ही सर्वांनी भारतीय जनता पार्टी, शेतकरी कामगार पक्ष आणि दीपक आबा गटाने मिळून आघाडी केली होती, सांगोला शहर विकास आघाडी. त्या सांगोला शहर विकास आघाडीच्या वतीनं सामोरे जात असताना नगरपालिकेमध्ये नगराध्यक्ष पदाचे उमेदवार पराभूत झालेले आहेत आणि आमचे सात उमेदवार निवडून आलेत आणि एक बिनविरोध झाले होते. असे टोटल आठ उमेदवार निवडून आलेले आहेत. पराभव आम्ही मान्य करतोय आणि ज्या झालेल्या घडामोडी आहेत त्याच्यावरती चिंतन करायची वेळ आहे.
बरं.
भविष्यकाळात चिंतन करून पावलं उचलली जातील.
साहेब, निवडणुकीची जी सगळी प्रचार यंत्रणा होती ती खूप प्रभावी होती आपल्या अर्थानं, परंतु एका बाजूला भावनिक वातावरण करण्याचा प्रयत्न झाला विरोधी उमेदवाराकडून, तर कदाचित हा कल त्या अनुषंगानं असू शकतो असं वाटतं का तुम्हाला?
कुठं आम्ही कमी पडलो ह्याची विचार करण्याची वेळ आहे आणि भविष्यकाळामध्ये विचार करून आत्मचिंतन करून पुढं पावलं टाकली जातील.
बरं. अच्छा, बरं. एकूण ज्या लोकांनी आपल्याला साथ दिलेली आहे, कारण बऱ्याचशा उमेदवारांचा कमी मतांनी पराभव झालेला, म्हणजे फार मोठा फरक नाही आहे, तर त्या मतदारांना तुम्ही काय सांगाल?
निश्चितपणे शेतकरी कामगार पक्ष, भारतीय जनता पार्टी आणि दीपक आबा गटाच्या पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी या निवडणुकीसाठी रात्रीचा दिवस केला, अहोरात्र कष्ट घेतलं, पण पराभवाला सामोरे जात असताना ना उमेद न होता ज्यांनी कोणी कष्ट घेतलं त्यांचं मनापासून अंतःकरणपूर्वक आभार मानेन. जे उमेदवार निवडून आलेले आहेत त्यांचं सर्वांचं अभिनंदन. पण खचून न जाता पुढच्या निवडणुकीला अजून ताकदीनं सामोरे जायचं.
अच्छा, म्हणजे पुढच्या निवडणुकीकडे आता लक्ष द्यावं लागणार आहे आपल्याला. हा पराभव जरी असला तरी हा स्वीकारून पुढं ताकदीन, तर ती रणनीती साधारणतः काय राहील किंवा कार्यकर्त्यांना काय तुम्ही ताकद द्याल?
कार्यकर शेतकरी कामगार पक्ष केडर बेस पार्टी आहे. केडरनी जो निर्णय श शहराच्या न नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी घेतला होता त्याच पद्धतीने भविष्यकाळामध्ये सुद्धा जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकामध्ये केडरची मीटिंग होईल, केडर जो निर्णय घेतील त्या पद्धतीने पुढे जावं लागेल.
तर मंडळी, हे होते आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख. पराभवानं खचून न जाता पुढच्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये शेतकरी कामगार पक्ष आणि सोबतचे इतर सर्व पक्ष सामोरे जातील असा आशावाद त्यांनी व्यक्त केला. आपण इथंच थांबूया. धन्यवाद.
ताज्या बातम्या आणि वैविध्यपूर्ण माहितीसाठी हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉनवर प्रेस करा.